नमस्कार, आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता लाडक्या बहिणी, तुमच्यासाठीची माझी जी लढाई आहे ती कंटिन्यू सुरूच आहे बघा. तर ज्या बहिणींना आपल्या पती नाही, वडील नाही आणि ज्या बहिणी माझ्या निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही आहे, अशा सर्व बहिणींनी सेकंड OTPसाठी ekyc करताना कोणाचा आधार नंबर भरायचा आहे, तर आपण आज कोणाशी मी बोलले आहे, मी तुम्हाला ते लाईव्ह आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही म्हणजे तुमच्यासाठी जी माझी लढाई आहे ना, ही रोज सुरू आहे बरं का. मी रोज आज इथे फोन करणार, उद्या तिथे फोन करणार, परवा तिथे, माझे रोजचे प्रयत्न सुरू आहे आणि मी तुमच्यासाठी माझी लढाई ही थांबणार नाही आहे. कारण की बघा, मी आज कोणाशी बोलले ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणारच आहे. परंतु लाडक्या बहिणी, तुम्ही मला काय वाटतं माहिती का, कारण की आता म्हणजे आचारसंहिता पण सुरू झालेली आहे आणि सरकारने आता मी ज्या मॅडमला फोन केला आहे त्या मॅडम काय म्हणतात माहिती आहे का, की आम्ही काही शासन नाही आहेत, हा फक्त हेल्पलाईन नंबर आहे. तर मी हेल्पलाईन नंबरवर मी फोन केला तर त्या मॅडम म्हणतात अजूनपर्यंत तसे वेबसाईटमध्ये काही पर्याय आलेला नाही आहे, अपडेट आलेलं नाही आहे, येईन तुम्ही थांबा. म्हटलं मग मी त्या मॅडमला सांगितलं की मॅडम थांबा म्हणजे किती दिवस थांबणार ना, कारण की आता 17 नोव्हेंबर 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, तर 17 तारखेपर्यंतच आम्हाला ekyc करायची आहे, तर आम्ही कसं करणार ना मॅडम. तरीसुद्धा त्या मॅडमशी मी बोलले आणि सगळं त्यांना घेतलं त्यांच्याकडनं पुढचा नंबर. तर त्या मॅडम काय म्हणाल्या त्या तुम्ही स्वतःच ऐका. हां, आता लाईव्ह मी तुम्हाला लाईव्ह ऐकवत आहे. लाडक्या बहिणी, मला तुम्ही त्याआधी हे सांगा की तुम्ही ekyc तुम्हाला मी जसं सांगत आहे त्याप्रमाणे तुम्ही सेकंड OTPसाठी तुमच्याकडे जो कोणी अवेलेबल आहे, आता समजा भाऊ असेल तुम्ही भावाचा नंबर टाकला का, तुमची ekyc success झाली का, आणि ज्यांना मुलगा आहे, ज्या बहिणींना मुलगा आहे त्या बहिणींनी त्यांच्या मुलाचा नंबर टाकला का, तुमची ekyc success झाली का, तुम्ही मला कोणी कमेंट अजून केलेली नाही आहे ताई. तुम्ही ekyc केली का, तुम्ही ekyc केल्यानंतर कोणाचा आधार नंबर टाकला सेकंड OTPसाठी, तुमची ekyc झाली का सक्सेस, तुम्ही मला कमेंट करा हां ताई, कारण की तुम्ही मला कोणीही अजूनपर्यंत कोणी कोणी कमेंट.
हॅलो.
महिला हेल्पलाईन, काय समस्या आहे बोला.
हां मॅडम, लाडकी बहीण योजनेचं जे ekyc करायचं आहे तर त्यामध्ये आता ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत तर त्यांनी कोणाचा आधार नंबर भरायचा
मॅडम, तुम्ही वेबसाईटला तुमचे जे आहेत क्युरीज नोंदवा, कारण हा महिला हेल्पलाईन नंबर आहे. आपण विचारणा केली शासनाकडे, पण त्याच्यावर काय अपडेट दिलेलं नाही आहे.
हां हां.
ठीक आहे.
मग
अपडेट काय आलेलं नाही अजून.
मग उपाय काय मॅडम त्याच्यावर?
आपण तुम्हाला कसं सांगणार, तुम्ही थोडे दिवस थांबा आता.
आता तर थोडे दिवस राहील ना मॅडम, 17 नोव्हेंबरपर्यंतच मुदत आहे ना.
<clears throat> पण आपण म्हणजे शासन नव्हे मॅडम तुम्हाला निर्णय द्यायला.
हो बरोबर आहे, पण
महिला हेल्पलाईनचा नंबर आहे हा.
हो मॅडम, पण
बघितला का तुम्ही ताई सगळ्या, ऐकलं का तुम्ही लाईव्ह? त्या मॅडम काय सांगत आहे की आम्ही शासनाला कळवलेलं आहे की त्याच्यावर काय तुम्ही पर्याय आम्हाला सांगा, कारण की हा हेल्पलाईन नंबर आहे फक्त, इथे आम्ही शासन नाही असे त्या मॅडम म्हणत आहेत. आणि त्या मॅडमकडे सुद्धा त्या मॅडम काय म्हणतात, तुम्ही वेबसाईटवर जावा. वेबसाईटवर जाऊन पण काय उपयोग आहे, वेबसाईटमध्ये तसा पर्यायच नाही तर आपण दुसरा पर्याय शोधणार तरी कसा, बरोबर आहे की नाही? आणि ekyc कार्य तर अनिवार्य आहे, मग आपण ekyc करायची तरी कशी? आणि आता इलेक्शन आलेलं आहे, आता सरकारला एकच करावं लागेल, काय करावं लागेल, सरकारला मोठा निर्णय घ्यावा लागेल ekyc बद्दल. कारण की बघा माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही सेकंड OTPसाठी मी तुम्हाला जे काही ऑप्शन सांगितलं होतं बघा की तुम्ही तुमच्या मुलाचा आधार नंबर द्या किंवा भावाचा आधार नंबर द्या किंवा आईचा पण चालेल, मुलीचा चालेल, बहिणीचा चालेल, तर तुम्ही तसं देऊन तुम्ही केली का ekyc? तुमची ekyc झाली का सक्सेस? प्लीज मला कमेंट करा हां सगळ्या ताई, कारण की मी तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये लाईव्ह दाखवलेलं आहे की ज्या ताईची कमेंट आली होती बघा, त्या ताईने काय सांगितलं की मी माझ्या भावाचा आधार नंबर टाकला आणि माझी रात्री 8 वाजता ekyc पूर्ण झाली. असा मी तुम्हाला म्हणजे ज्या ताईची कमेंट आली आहे ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवली होती. आणि त्याच्यानंतरच मी तुम्हाला सांगितलं की बघा तुम्ही पण तुमच्या भावाचा आधार नंबर टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं, मी जे ई सेवा केंद्रामध्ये फोन केला होता तिथल्या मॅडम पण काय बोलल्या की भावाचा आधार नंबर चालू शकतो, भावाच्या आधार नंबरवर 2 महिला लाडकी बहीण योजनेचा सेकंड OTPसाठी भावाचा आधार नंबर त्या वापरू शकतात, एक भावाची पत्नी पण वापरू शकते आणि भावाची बहीण, म्हणजे अशा 2 महिलांना लाभ मिळू शकतो. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारते आहे की तुम्ही टाकला का असा भावाचा नंबर, किंवा ज्या बहिणींना मुलगा आहे तर अशा बहिणींनी मुलाचा आधार नंबर टाकला का, सेकंड OTP तुम्हाला आला का, तुमचं ekyc success झाली का? मला कमेंट करा हां ताई, प्लीज कमेंट करा. सगळ्या ताईंना मला प्रेमाने सांगायचं आहे की तुम्ही कमेंट करायला विसरू नका हां ताई, कारण की माझं जे चालू आहे ना, माझे प्रयत्न माझ्या सगळ्या बहिणींसाठी अथक प्रयत्न चालू आहे, तर मला कुठेतरी काहीतरी कळेल की माझे जे प्रयत्न चालू आहे त्याला यश येत आहे म्हणून. त्याच्यामुळे मला सगळ्या बहिणी कमेंट करायला प्लीज विसरू नका हां ताई, की तुम्ही कोणाचा भावाचा टाकायला सांगितलं होतं मी तुम्हाला, तर भावाचा आधार नंबर टाकल्यानंतर तुमची ekyc success झाली का? मुलाचा आधार नंबर टाकायला सांगितला होता तर मुलाचा आधार नंबर टाकला तुम्ही तर तुमची ekyc success झाली का? एका ताईने मोठ्या भावाचा नंबर टाकला, तिची ekyc success झाली. आणि एका महिलेने मुलीचा टाकला आधार नंबर, त्यांची पण ekyc success झाली, कारण की ते एकाच कुटुंबात आहे ना. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही पर्याय सांगते आहे आणि लाईव्ह तुम्हाला कमेंट दाखवते आहे. लाईव्ह मी ज्यांच्याशी पण मी बोलते आहे फोनवर, माझं जे काही बोलणं होत आहे ते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये लाईव्ह अपडेट दाखवते आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, तर तुम्ही मला कमेंट सगळ्या बहिणी करत राहा, तुमची ekyc झाली का आणि सक्सेस झाली का, आणि तुम्ही सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर टाकला. मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगत आहे की भावाचा टाका किंवा मुलाचा टाका किंवा बहिणीचा टाका, अशा पद्धतीने तुम्ही कोणाचा आधार नंबर टाकला आणि तुमची ekyc success झाली का, प्लीज कृपया करून मला कमेंट करा हं ताई. आणि बघा आता तुम्हाला मी त्याहूनही आणखीन महत्त्वाचं अतिशय इम्पॉर्टंट अपडेट सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपल्याच चॅनलवर सगळ्यात आधी हे अपडेट आलं होतं की मी तुम्हाला असं म्हणते ना, पहिली पायरी पूर्ण करा eKYCची. तर आता लोकं काय म्हणायला लागले, आता लोकं पण त्याच्यावर व्हिडिओ आणायला लागले, हाफ KYC करा, तर असं लगेच लोकं व्हिडिओ आणायला लागले. परंतु सगळ्यात पहिले तुम्हाला माहीत असेल ताई, आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ पहिल्यांदा आला की तुम्ही पहिली पायरी पूर्ण करा. eKYCची पहिली पायरी म्हणजे कोणती, की तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे. ekyc करताना पहिला OTP जो येतो ना, त्यासाठी तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे आणि तेवढी पहिली प्रोसेस, पहिली पायरी तुम्हाला पूर्ण करायची आहे. आणि आता त्यालाच हाफ KYC म्हणतायत लोकं. तर काय तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, हाफ KYC म्हणा, पहिली पायरी पूर्ण करा असं म्हणा, परंतु करून ठेवा तेवढी ekyc. कारण की मी ज्या बहिणींना सांगितलं होतं ना, त्या बहिणींनी पण तेवढी पहिली प्रोसेस पूर्ण केलेली आहे. म्हणजे काय होतं माहिती का, आता आचारसंहिता लागलेली आहे, आता त्या तेवढंही जर सगळंच बंद होऊन गेलं ना तर आपल्याला तेवढं पण करता यायचं नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी लवकर लवकर ekyc करा. आणि कारण काय माहिती का, आजची 7 तारीख आहे आणि 7 तारीख पूर्ण संपलेली आहे, संध्याकाळ झाली आता 7 तारखेचा. आणि लाडक्या बहिणी 18 म्हणजे 18 ही शेवटची तारीख आहे, पण 17 तारखेलाच बंद होणार आहे ekyc. त्यामुळे 17 तारीख ही शेवटची आहे. म्हणजे आता फक्त 10 दिवस तुमच्या हातात राहिलेले आहे eKYCसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी लवकरात लवकर ekyc करा आणि मला सगळ्यांनी कमेंट करा हा, तुमची ekyc success झाली का, की तुम्ही हाफ KYC केली का, पहिली प्रक्रिया पूर्ण केली, जे काही तुम्ही केलेलं आहे ना eKYCबद्दल, त्याच्याबद्दल मला सगळ्यांनी कमेंट करत राहा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा हा ताई. एका ताईने विचारलं की तुमचे व्हिडिओ बघण्यासाठी काय करू, तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे बघता येईल. तर लाडक्या बहिणी, तुमचे सहकार्य लाभू द्या मला, तुमचं प्रेम मला मिळू द्या आणि अशीच तुम्ही मला साथ द्या, मला भरभरून प्रतिसाद द्या. कारण की काय माहिती का ताई, तुम्ही प्रतिसाद दिला तरच मला तुमच्या समस्या कळतील, तुमचे प्रश्न कळतील, तुमच्या अडचणी कळतील. आणि म्हणून तुम्ही भरभरून मला प्रतिसाद द्या. सगळ्या बहिणींनी व्हिडिओला लाईक करा. आणि हो, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की माझ्या सगळ्या बहिणी माझे व्हिडिओ हाईप का नाही करत?
ताई, सगळ्या बहिणींनी माझे व्हिडिओ हाईप करा. हाईप म्हणजे काय, तर तुम्ही लाईक केलं ना की लाईक केल्यानंतर एक असं एक बाण येतो बघा वेगळ्या पद्धतीचा आणि तिथे हाईप म्हणून येतं HYPE. तर तिथे तुम्ही टच करायचं आहे, त्याच्यावर 370 पॉईंट असं येतं, तिथे तुम्ही टच करा आणि माझ्या सगळ्याच बहिणी माझ्या व्हिडिओला हाईप करा. हां.